Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
कात्रज कोंढवा रस्ता परिसरात रुंदीकरण तसेच समतल विलगकाच्या ग्रेड सेपरेटर कामासाठी खोदलेल्या खड्ड्यात पाण्यात चार मुली पडल्या. यामध्ये एका मुलीचा मृत्यू झाला तर तीन जणींना वाचवण्यात यश आलं. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी ठेकेदाराविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय. ही घटना 8 जून रोजी सकाळी 11च्या सुमारास महाकाली मंदिराजवळ घडली होती. याबाबत जगदीश शिलावट यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून खडीमशीन चौक ते कात्रजकडे जाणाऱ्या नवीन रोड तयार करणाऱ्या ठेकेदारावर IPC 304 अ नुसार गुन्हा दाखल केलाय. शिलावंत कुटुंबीय चाकूसुरीला धार लावून देण्याचं काम करतात. कात्रज कोंढवा रस्त्यावरील मोकळ्या जागेत ते झोपडी बांधून राहतात. रस्ता रुंदीकरणासाठी खोदलेल्या खड्ड्यात पावसाचं पाणी साचलं होतं. शनिवारी सकाळी 11च्या सुमारास सरगम जगदीश शिलावंत वयवर्ष 15, जनुबाई रमेश शिलावंत वयवर्ष 16, तेजल जगदीश शिलावंत वयवर्ष 12, मुस्कान देवा शिलावत वयवर्ष 16 या चौघी कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी मुस्कान खड्ड्यात साचलेल्या पाण्यात पाय घसरून पडली. तिला वाचवण्याच्या प्रयत्नात इतर तिघी पाण्यात उतरल्या. चौघी पाण्यात बुडाल्याची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली आहे. त्यानंतर जवानांनी चौघींना बाहेर काढलं. बेशुद्ध अवस्थेतील मुस्कान हिला रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केले. ठेकेदारानं रस्ता रुंदीकरणासाठी खोदलेल्या खड्ड्यात पाणी साचलं होतं. सुरक्षाविषयक उपाययोजना न केल्यानं दुर्घटना घडल्याचं तपासात उघडकीस आलंय. त्यानंतर पोलिसांनी ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक गुन्हे मानसिंग पाटील करताय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.